एक सेकंड सर.
ही जबाबदारी आहे संबंधित नगरपालिका आणि राजकीय पक्ष असतील प्रशासक असतील, त्यामुळे वेळच्या वेळेला त्याच्यावरती खरं तर ॲक्शन झाली पाहिजे.
तर आमच्यापर्यंत
D Y S P office, त्याचबरोबर गडहिंग्लजचे पी आयचे ऑफिस, या दोन्ही ऑफिसना आम्ही आज गडहिंग्लज तालुका महाविकास आघाडीमार्फत एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आमचं मत आहे की कॉलेजची तरुण पिढी अफू, गांजा, चरस ह्या सगळ्या गोष्टीतून ज्या आईवडिलांनी ज्या मुलांना की पोटच्या पोराला एक चांगल्या पद्धतीचा काहीतरी घडला पाहिजेत म्हणून शाळेला पाठवला आणि या शाळेच्या आवारामध्ये जाऊन अशा पद्धतीचे व्यसनाधीन होऊन अशी पोरं किमान नाही म्हटले तर पाच दहा टक्के पोरं आज ह्या सगळ्या आराखड्यात अडकून गेलेली आहेत. दुसरी गोष्ट, त्याचबरोबर क्लब क्लबमध्ये सुद्धा गडहिंग्लज तालुक्यातली एखाद्याला उद्योग लागत नाही म्हणून काय काम करायचं तर पत्ते खेळत बसण्यासारखा नाद माणसाच्या मनात तयार व्हायला लागला आहे. आज गडहिंग्लजमध्ये सात ते आठ क्लब चालू आहेत आणि आठ क्लबांचा जर विचार केला तर प्रत्येक ठिकाणी दोन तीनशे दोन तीनशे मुलं रोज पत्ते खेळण्यासाठी हजेरी लावत असतात. गाड्या आणि ह्या सगळ्या बघितल्या तर किमान तीनशे माणसं त्या क्लबमध्ये जातात. आज आमचं पी आयना आणि या सगळ्यांना एकच विनंती आहे, गेल्या महिनाभरापूर्वी शिवसेनेच्या आमदारांनी एल यू क्यू करून ही क्लब बंद करण्यासाठी निवेदन केलेलं होतं, पण फक्त पंधरा दिवसच त्याच्या पद्धतीचं प्रोसिजर केलं आणि सोळाव्या दिवशी परत क्लब चालू झाले आहेत. म्हणून आज आम्ही डी वाय एस पी आणि पी आयना निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनात म्हटलं आहे, साहेब जर हे क्लब तुम्ही येणाऱ्या आठ दहा दिवसाच्या कालावधीमध्ये नाही जर बंद केला तर आम्हाला जनतेच्या रेटा आणि जनतेचं जन आंदोलन उभा करून ह्या पद्धतीचे क्लब आम्ही इतकंच म्हणेन की गडहिंग्लज तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी ज्या काही सुविधा द्याव्या लागतील त्याच द्याव्यात, ज्या गोष्टीमुळं ज्यांची कुटुंब उद्ध्वस्त त्यात अशी सुविधा किंवा अशा गोष्टींना चालना न देता ह्या गोष्टी बंद व्हाव्यात हे आम्ही निवेदनात म्हटलेलं आहे.
आज गडहिंग्लज शहरातील विविध संघटना आणि राजकीय पक्ष यांची श्री शिवसेनेचे सुनील शिंत्रे, अमर चव्हाण, संपत देसाई आणि इतर यांनी निवेदन दिलेलं आहे की गडहिंग्लज तालुक्यामध्ये अफू, गांजा, दारू यासारख्या व्यसनांच्या आहारी लोक जात आहेत, त्यातील काही कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. तसंच राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना धमकावण्यापर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. एकंदरीत या निवेदनाच्या यापूर्वीपासूनच दिनांक एक मे ते एकतीस पाच मेपर्यंत अंमली पदार्थ विरोधी मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये गा अफू, गांजा किंवा तत्सम जे अंमली पदार्थ आहेत याचा शहरात जर पुरवठा होत असेल तर ते सेवन करणारे, त्यांना पुरवणारे, त्याची म्हणजे फॉरवर्ड लिंक, बॅक लिंक अशा दृष्टीने तपास करण्याकरता एक ई पी I आणि सहा कर्मचारी यांचं पथक आम्ही यापूर्वी नेमण्यात आलेलं आहे. आणि त्या पथकाला मागील पाच वर्षातील अंमली पदार्थ विरोधी जे गुन्हे करणारे गुन्हेगार आहेत ते गुन्हेगार शोधून त्यांच्या सर्व सध्याच्या हालचाली आणि जर यामध्ये पुरवठा करणारे, त्यांना आणणारे, विक्री करणारे, बाळगणारे, सेवन करणारे अशा सर्वांच्या विरुद्ध एक मे ते एकतीस मेपर्यंत ही मोहीम अतिशय चांगल्या पद्धतीने राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त लोकांवर कारवाई करून जास्तीत जास्त जो अंमली पदार्थ आहेत ते जप्त करून त्याचं समूळ उच्चाटन करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. तसंच माझं या ठिकाणी आपल्या सर्वांना आव्हान आहे की ज्यांना या अंमली पदार्थाच्या सेवन, बाळगणे, विक्री, वाहतूक या संदर्भात जर काही माहीत असेल तर त्यांनी ती निश्चितपणे आम्हाला द्यावी आणि माहिती देणाऱ्याचं नाव गुप्त ठेवलं जाईल, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा त्यांचं नाव उघड होणार नाही याची आम्ही शंभर टक्के हमी घेऊ. आणि जर कोणी अवैध व्यवसाय करणारे जर कोणाला धमकावत असतील तर त्यांनीही तक्रार दिली त्यांच्यावर आम्ही कठोरात कठोर कारवाई करू आणि गडहिंग्लज तालुक्यामध्ये ह्या अफू, गांजा, दारू, मटका याचं उच्चाटन करण्याचा प्रयत्न.